हॅलो सगळ्यांनो, गुड आफ्टरनून. मी आज तुम्हाला नाचणीच्या पिठाचे पौष्टिक लाडू बनवून दाखवत आहे. साहित्य बघा काय लागणार आहे. 1.5 वाटी नाचणीचं पीठ, नंतर असं पाऊण वाटी छोटी बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ टाकायचं आपल्याला भाजताना. नंतर 1 वाटी खोबरं, 1 वाटी खोबरं, नंतर खारीक पावडर, हे मी गरम करून मिक्सरला लावायचं आहे खारीक पावडर. नंतर बदाम काजू आणि डिंक आपल्याला तळून घेऊन तो थोडासा चेचून घ्यायचा. नंतर ही सुंठ पावडर आणि ही वेलची पावडर. नंतर वरून लावायला वडीला हे बदामाचे पिस्ताचे काप. नंतर हे बघा 1.5 वाटीला 1.5 वाटी गूळ. आणि हे आपलं तूप, 1 वाटीभर तूप लागेल. आता आपण फ्राय पॅन जाड बुडाचं जरा भांडं घ्यायचं आणि ते त्यामध्ये आपण आता हे सगळं तळून घेऊया. आणि चला तर आता आपण तूप टाकूया थोडंसं. सुरुवातीला एकदम वाटी वाटी भरलेलं तूप नाही टाकायचं, मग ते काजू बदाम तळून घेऊया, नंतर डिंक तळून घेऊया, खोबरं, आणि हे सगळं कमी कमी गॅसवर करायचं. भाजले खोबरं. आता आपलं खोबरं भाजून झालंय. जास्त आपल्याला डार्क नाही करायचं, ते असं छान कलर आला पाहिजे. ठीक आहे सगळ्यांना. आता आपण हे खोबरं काढून घेऊया.
टाकणार आहोत. तर ती खारीक पण आपण आता भाजून घेऊया. थोडीशी भाजायची किंचित, म्हणजे तिची पावडर होईल. आता आपण हा डिंक तळून घेतला होता की नाही, तो असा हाताने मी क्रश केलाय. बघा, आवाज येतो ना चुरचूर असा. डिंक असं क्रश करून हातानेच, मिक्सरला लावलं तर खूप बारीक होईल तो, म्हणून हातानेच केलेला आहे क्रश. आणि खोबरं पण तसंच, फक्त ते थोडंसं चुरून घ्यायचं. आपण भाजी वगैरे कशी हे करतो एखादी तसं. पाव वाटी आपण तूप टाकूया. थोडंसं भाजताना जास्त टाकलं तरी पण चालेल, अर्धी वाटी टाकले. आता हे तूप भाजलं की त्यामध्ये आपण तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे नाचणीचं पीठ टाकूया. गरम झालंय ते, थोडंसं टेस्ट केलं. बारीक गॅसवर हे भाजून घेऊया. त्यामध्ये गव्हाचं पीठ अर्धी वाटी टाकलेलं आहे, ते पण आपण टाकूया, म्हणजे दोन्ही पीठ एकसाथ भाजून होते. गव्हाचं पीठ आणि नाचणीचं पीठ तुपामध्ये चांगलं आपण भाजून घेऊया. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र मिक्स करूया पिठामध्ये.
आता आपण हे थोडं सुकलेलं सारण होतं की नाही, थंड झालं ना ते आता गरम करायला लावते मी. थोडंसं तूप रिलीज होईल आणि गुळाचा पाक पण, आणि मग आपण लाडू बनवून घेऊयात. आता आपण हे असे लाडू वळून घेऊया थोडे. त्याला वरून पिस्त्याचे काप लावा किंवा काजू बदाम असे पण लावू शकता.